पुण्यातील रिअल इस्टेट व्यावसायिकांच्या हितासाठी कार्यरत दी प्रोफेशनल रिअल्टर्स ऑफ पुणे प्रॉप वेल्फेअर असोसिएशनची 2025 ते 2027 या कालावधीसाठी नवीन कार्यकारिणी जाहीर झाली आहे. अध्यक्ष म्हणून उदयन माने तर सचिवपदी मनीष दिडमिसे यांची निवड करण्यात आली आहे. उपाध्यक्ष तनुज नगराणी आणि नीरज सिंग तर खजिनदार मुरली रमणी कार्यभार सांभाळणार आहेत. नव्या टीममध्ये प्रशिक्षण, डिजिटल मीडिया, बिझनेस एक्सचेंज, क्रीडा, सांस्कृतिक उपक्रम आणि नेटवर्किंग अशा विविध विभागांसाठी आठ संचालकांची नियुक्तीही करण्यात आली आहे. प्रॉपचे सर्व सदस्य रेरा नोंदणीकृत असून परीक्षेत उत्तीर्ण आहेत. सततच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रशिक्षणामुळे त्यांना जागतिक दर्जाच्या पद्धतीचं ज्ञान मिळते. रिअल इस्टेट क्षेत्रातील पारदर्शक व्यवहार, ग्राहकाभिमुख सेवा आणि तक्रार निवारणासाठी प्रॉपनं स्वतंत्र यंत्रणा विकसित केली असून प्रशिक्षित सल्लागारांमार्फत घर खरेदी विक्री प्रक्रियेत विश्वास वाढवण्याचा संकल्प नव्या कार्यकारिणीनं व्यक्त केला आहे.
माझं नाव उदयन माने. माझी निवड 17 नोव्हेंबरला President of Professional Realtors of Pune Welfare असोसिएशनसाठी झाली आणि आम्ही आता 11 लोकांची एक गव्हर्निंग बॉडी बनवून त्याच्या थ्रू आमच्या 200 मेंबर्ससाठी बरेच सारे उपक्रम करण्याचा प्लॅन करतो. ही टर्म 2 वर्षाची आहे. याच्यामध्ये 24 मंथ्स आमचं कॅलेंडर, ज्याच्यामध्ये ट्रेनिंग, टेक्नॉलॉजी आणि वेलफेअर, ज्याच्यामध्ये फिटनेस आणि वेलबिईंग पण येतं, अशा पद्धतीनं हा पूर्णपणे 24 महिन्याचा आम्ही प्रोग्राम आखत आहोत. या बेसिकली असोसिएशनच्या अंडर 200 बिझनेस ओनर्स येतात, जे full time real estate consultants आहेत, टॉप परफॉर्मिंग रिअल इस्टेट consultants आहेत पूर्ण सिटीमधले, ज्यांनी लास्ट इयर 20,000 करोडचा रिअल इस्टेटचा सेल पुण्यामध्ये केलेला आहे. सो ते अप्रॉक्सिमेटली कॉन्ट्रीब्युट 37 ते 40% ऑफ पुण्याची रिअल इस्टेट सेल लास्ट इयरचा. सो ह्या सगळ्यांच्याकडे मिनिमम 25 आणि मॅक्सिमम 100-150 लोकांचा स्टाफ आहे. सो ऑल इन ऑल आम्ही बेसिकली 200 जरी बिझनेस ओनर्सशी बोलत असू तरी आमचा रीच हा साधारण 2000 लोकांपर्यंत आहे. बेसिकली या प्रॉप असोसिएशनचं हे आठवं वर्ष कंप्लीट होतंय. आता हे एक छोट्या असोसिएशन पासून मोठ्या असोसिएशन कडचं ट्रान्झिशन आहे. यामध्ये आम्हाला वाढत्या बिझनेसच्या चॅलेंजेसवर काम करायची गरज आहे. सो नीरज सिंग, जे व्हाईस प्रेसिडेंट आहेत, ते पूर्णपणे टेक्नॉलॉजीचा भाग सांभाळणार आहेत, ज्यामध्ये सीआरएम टूल्स, एआयच्या मदतीने केले जाणारे मार्केटिंग इनिशिएटिव्ह, प्लस बऱ्याचशा गोष्टी ज्या टेक्नॉलॉजी रिलेटेड गोष्टी ज्या कन्सल्टंट्स आणि आपल्या प्रॉप मेंबर्सला उपयोगी पडतील, अशांवर डेव्हलपमेंट होणार आहे. ज्याच्यामध्ये एक बिझनेस एक्सचेंज पोर्टल, दोन कन्सल्टंट सिटीच्या दोन बाजूंना असणारे एकमेकांबरोबर कसा बिझनेस करू शकतील, वाढवू शकतील, यासाठीची ही यासाठीचा हा इनिशिएटिव्ह आहे. जे दुसरे व्हाईस प्रेसिडेंट आपल्याबरोबर आता नाहीये, तनुज नागरानी, he will be handling a typically builder relation. आज कन्सल्टंट्सला बिल्डरपेक्षा बिल्डर्सना कन्सल्टंटची प्रचंड गरज निर्माण झालेली आहे, कारण बिल्डर्सचा 65 to 70% हा सेल हे कन्सल्टंट्स करतात आणि त्यामध्ये हे प्रोफेशनली मॅनेज्ड कन्सल्टंट्स लाईक प्रॉपचे मेंबर्स यांची डेव्हलपर्सलाही तितकीच गरज आहे जेवढी कन्सल्टंट्सला बिल्डर्सची आहे. So Tanuj Nagrani will be taking care of getting a builder on board, taking his projects to the members and trying to work out an exclusive solution where prop members will contribute major sale for the developer. Third, we have a prop growth headed by Director Mahesh Yadav. He will be trying to get more members, like-minded members of prop, which will be a asset to prop, because आता पुण्यामध्ये 7,000 ते 7,500 कन्सल्टंट्स, रेरा कन्सल्टंट आहेत, पण प्रॉपची स्ट्रेंथ ही 200 आहे. सो आम्हाला आज पुण्याच्या चारी कोपऱ्यांमध्ये जे कोणी टॉप परफॉर्मर आणि परफॉर्मिंग फुल टाइम कन्सल्टंट आहेत, त्यांना आमच्या प्रॉप असोसिएशनमध्ये घेऊन त्यांच्या बरोबर क्रॉस सेल आणि त्यांच्याबरोबर ट्रेनिंग सेशन्स करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. पुणे बेसिकली, जेव्हा आम्ही नॅशनल असोसिएशन थ्रू पूर्ण इंडियात फिरतो, Pune is one of the most preferred city by lot of end users. कस्टमरसाठी इथलं वेदर, इथलं पाणी आणि इथली सेफ्टी ही खूप इम्पॉर्टंट आहे बाकीच्या सिटीजपेक्षा आणि त्यामुळे पुण्याची रिअल इस्टेट ग्रोथ ही कंटिन्युअस होते गेले 3 वर्ष. तुम्ही बघाल तर पुणे नंबर 1 आहे इन टर्म्स ऑफ घरं विक्री अक्रॉस इंडिया. आणि पुण्यामध्ये आज ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट चालू आहे, रिंग रोड म्हणा, मेट्रो ट्रेन्स म्हणा आणि आता connectivity with Mumbai with missing link, हे मुंबई आणि पुणे एक होऊन जाणार आहे पुढच्या काही काळामध्ये आणि त्यामुळे पुण्याची ग्रोथ ही चारी बाजूला इक्वल होतीये असं आमचं म्हणणं.